हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आता हे बघा, तुम्हाला दिसेल असेल वाटीमध्ये भाजी. तर मी हे भाजी केलेली होती सकाळी, तर खाऊन उरलेली आहे ही भाजी. तर आता याचं काय बनवावं, एक नवीन पदार्थ मी तुम्हाला याचा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य चला बघूया. तर इथे मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. एक 4 तास भिजवत घातली होती हरभऱ्याची डाळ. तर आता इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आता आपण याच्यामध्ये घालूया ही भाजी आणि जे डाळ मी भिजत घातली होती ती डाळ पण घालूया याच्यामध्ये. आता इथे घालूया 2 हिरव्या मिरच्या. तर भाजी आहे त्याच्यासाठी मीठ मी थोडंसंच घालत आहे चवीपुरतं, कारण भाजीमध्ये मीठ आहे म्हणून. आता आपल्याला हे छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर छान असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया एका पातेल्यामध्ये. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियमच आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर पूर्ण डाळ झालेली आहे वाटून. आता आपण हे मिक्स करून घेऊया. कलर पण मस्त आलाय. आता आपण याच्यामध्ये घालूया कांदा. तर इथे मी 2 कांदे घेतले आहेत. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता, आता हे मिक्स करून घेऊया.
आता इथे बघूया आपण मीठ व्यवस्थित आहे का. तर मीठ पण छान परफेक्ट झालेलं आहे. चला आता आपण वडे फ्राय करून घेऊया. तर तेल पण छान आपलं गरम झालेलं आहे. तर हे मिश्रण मी हे बघा असं हातावरती राऊंड शेप करून घेतला आहे. मस्त असे वडे टाकून घ्यायचे, एकदम भारी लागतात. तर आपली भाजी पण वाया गेली नाही आणि टेस्टी पदार्थ पण आपला तयार झालेला आहे. तर हे बघा थोडंसं पाणी पण लावायची गरज नाही, एकदम मस्त परफेक्टली येत आहेत वडे. तर छान असे गोल्डन आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर बघा छान असे पलटी करून घ्यायचे आता. आहा, मस्त असा सुगंध येत आहे. तर मस्त असे गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आहा, कलर पण सुंदर आलाय, एकदम छान.
आता दुसरे घालूया याच्यामध्ये. तर हे पण छान फ्राय झालेत. आता हे पण काढून घेऊया. तर छानपैकी आपले वडे झालेले आहेत रेडी, एकदम मस्त. मस्त अशी पुदिन्याची चटणी आणि मस्त असा कांदा. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला तेही कमेंट्स वाटली ही आपली रेसिपी तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.